ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. पारनेर तालुक्यातील आदर्श गाव टाकळीढोकेश्वर पंचक्रोशीमधील सर्वधर्मियांचं श्रद्धास्थान असणाऱ्या जागरूक देवस्थान ग्रामदैवत माता बनाई देवी यात्रा उत्साहात संपन्न झाली आहे. 4 दिवसीय यात्रा उत्सवाच्या निमित्तानं विविध धार्मिक आणि सांस्कृतिक अशा भरगच्च कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. सोमवारी फकीर शहावली बाबांचा संदल कार्यक्रम मोठ्या धूमधडाक्यात दारुगोळ्याची आतिषबाजी करत मोठ्या उत्साहात संपन्न झाला. परंपरेनुसार मंगळवारी बनाई देवी काठी मिरवणूक, भव्य छबिना मिरवणूक आणि जागरण गोंधळ. रात्री 10 वाजता निलेश कुमार अहिरेकर सह रुपाली पुणेकर लोकनाट्य तमाशा संपन्न झाला. मळगंगा देवीची काठी मिरवणूक, कुस्त्यांचा जंगी आखाडा या ठिकाणी भरवण्यात आला होता. यामध्ये नामवंत पैलवानांनी हजेरी लावली होती. रात्री 7:30 वाजता भव्य छबिना मिरवणूक, रात्री 10 वाजता मळगंगा मंदिरासमोर जागरण गोंधळ कार्यक्रम करण्यात आला. तसेच शेवटच्या दिवशी मुक्ताई देवीची काठी मिरवणूक यात्रेनिमित्त सकाळी 9 ते 6 वाजेपर्यंत भव्य बैलगाडा शर्यतीचे कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. रात्री छबिना मिरवणूक, रात्री 10 वाजता देवीच्या समोर जागरण गोंधळ. यात्रा उत्सवामध्ये दररोज भव्य मिरवणुकीसाठी मुख्य पारंपरिक पद्धतीनं ढोल ताशा सनई पथकाचं खास आयोजन करण्यात आलं होतं. टाकळीढोकेश्वर गावाच्या मुख्य प्रवेशद्वार तसेच संपूर्ण मंदिरावरती विद्युत रोषणाई करण्यात आली होती. यात्रेमध्ये विविध प्रकारची दुकानं थाटण्यात आली होती. यामध्ये महिलांनी तसेच लहान मुलांनी विविध वस्तू खरेदीचा आनंद लुटलाय. हा संपूर्ण यात्रा उत्सव शांततेत पार पाडल्याबद्दल यात्रा कमिटीचे अध्यक्ष शिवाजी सीताराम खिलारी यांनी सर्वांचे आभार मानलेत. विनोद गायकवाड, c 24 taas, Parner.